तर हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या सासूबाईंनी आता इथे लोणचं बनवण्यासाठी घेतलेले होते. तर म्हटलं चला थोडासा शूट काढू. तर बाकी सगळं झालं होतं, मिरे लवंग वगैरे बारीक करून. ते मिरे लवंग ते जे असतं ते आधी थोडंसं गरम करून घेतलं होतं. त्यानंतर मग ते बारीक करून घेतलं. लाल मिरची, मोहरीची डाळ ते काढून घेतलं आणि नंतर हळद घेतली. तर हळद एकदम प्रमाणात टाकायची असते हळद मीठ, कारण ते लोणचं टिकवण्याचं काम करतं म्हणून हळद घेतली इथे. तर तुम्ही ते बघू शकता, ही जी हळद आहे ती ना आमच्या आईंनी घरीच बनवलेली आहे हळद, आणि लाल मिरची पण घरीच बनवली, लाल तिखट. तर घरचं तिखट असल्यामुळे लोणचं खूप छान आणि आपल्याला पाहिजे तशा प्रमाणात आपण मिरची घेऊ शकतो. तर आता इथे तुम्ही बघू शकता, हे जे आहे हे भार्गव आणि देवांशसाठी लोणचं बनवायचं होतं. तर हळद आणि त्यामध्ये घेतलेली बडीशेप आणि बाकीचं जास्त काही टाकलेलं नाही, मोहरीची डाळ फक्त आणि हिंग. तर अशा पद्धतीने सगळे मसाले बारीक करून लवंग मिरे ते बारीक करून घेतलं होतं.
पाय अंगात.
हे जे लोक आहे ना, खानदेशी लोक,
काय झालं?
तर यासाठी आहे ना हळद कमी घालतात खानदेशी लोक.
काय? हा.
आणि आपल्या भागामध्ये आहे ना हळद भरपूर असते, पिवळं म्हणजे हळदीने मिठानेच फोडी आवळा त्याचा.
हळद जास्त. हा.
काय रे बाळा,
<laughs> कॅमेरा आला, रडणं पण झालं. कशा आहे माझे पिल्लू?
100 कैरीला पावशेर हळद राहायची पहिले. पावशेर हळकुंड आणायचो आम्ही.
नाटकी पोरग आहे, नाटकी आमचं. आणि चल, काय म्हणलं आई?
100 कैरी जर केली ना, किलोवर नव्हतं ना पहिले, शेकड्यावर राहतं.
हा. हा.
मग 100 कैरी
तर मी जास्त काही रेसिपी शूट केली नाही, कारण भार्गव पण खूप मध्ये मध्ये आहे ना चिडचिड करत होता, त्याच्यामुळे मला त्याला पण घ्यावं लागायचं. मग आईंचं निम्म होऊन पण जायचं आणि मग मी यायचे. तर तुम्ही ते बघू शकता, आईंनी ना कढईत तेल तापवायला ठेवलं होतं आणि कमी आचेवर ठेवलं होतं. हे तेल कमी आचेवरच ठेवावं लागतं आपल्याला तापवायला आणि ते थंड, थोडंसं थंड होऊन द्यावं लागतं. तर इथे ना हे सगळे मसाले आईंनी एकत्र मिक्स करून
किती किती किलोचं आहे आपलं?
आपलं तरी 2 किलोच आहे.
घेतलं. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक आपले हे रेसिपी देणारच आहे, कसं केलं लोणचं. तर सगळी रेसिपी एकदम प्रमाणात, काय काय घातलं, किती प्रमाणात घातलं ते सगळं तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देणार आहे.
त्या घरच्या कैऱ्या आहे ना आमच्या, म्हणून म्हणून तोडून आणल्या आणि टाकल्या. मग आता त्याच्यातल्या त्यातला फुता आहे ना, हा ठेस टाकून.
तर नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा. तर आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतले, डाळी वगैरे सगळं, मिरची पावडर, हळद आणि बाकी सगळं मिक्स करून घेतलं.
तर आता यामध्ये ते हिंग वगैरे टाकायचं गरम करून. तर आता इथे ना एका छोट्या कढाईमध्ये ना थोडंसं तेल गरम करून घेतलं होतं आणि त्याच्यात थोडीशी हिंग टाकून बघितली तर तेल मापात गरम झालं आहे की जर जास्त गरम झालं तर मसाले जळून जातात, त्याच्यामुळे ना थोडंसं तेल थंड पण होऊन द्यावं लागतं. तर आता इथे ना आईंनी घेतलेलं 1 चमचा हिंग आणि ते हिंग तेलामध्ये टाकलं आणि हिंगाचा एक खूप छान असा स्मेल येत होता. आणि मग ते नंतर ते आपले जे मसाले आहे मिक्स केलेले तर त्यामध्ये हे टाकून घेतलं. तर आता इथे भार्गव पुन्हा त्रास देतात, त्याच्यामुळे थोडीशी रेसिपी शूट नाही केली. आणि आता हे जे लसूण आहे हा बारीक करून घेतला आणि तो आहे ना मग कढईमध्ये टाकला, एकदम असा खमंग वास येईपर्यंत तळून घेतला त्याला. आणि मग तो सगळा मसाला आपलं जे मिश्रण आहे त्यामध्ये ॲड केला. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने हा लसूण आहे ना तळून द्यावा लागतो आपल्याला. जेव्हा लसूण चांगला तळतो ना तेव्हाच लोणच्याला खूप छान अशी चव पण येते आणि टेस्टी लागतो खूप. आणि तुम्ही आता इथे बघू शकता हे जे तेल घेतलं होतं आईंनी त्यामध्ये लसूण आणि हिंग टाकलं होतं, ते सगळं मिक्स केलेलं थोडंसं थंड झालं आणि मग आईंनी ते मिश्रणामध्ये ओतलं. आणि आता इकडे हा थोडासा लसूण घेतलेला आहे.
म्हणजे काय होतं, पाणी निघून जातं मग जास्त वासात चालायला लागला होय.
तर पुन्हा एकदा हा थोडासा लसूण घेतला आणि त्यामध्ये पुन्हा गरम करून तेल टाकलं. जर एकदाच तेल टाकलं असतं तर ते कढईतून उतू गेलं असतं, त्यामुळे थोडं थोडं करून टाकलेलं आहे. आणि आधी ना थोडासा लसूण ठेचून घेतलेला होता आणि हा जो नंतरचा लसूण घेतला आहे तो सगट लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि नंतर तेल त्यामध्ये टाकलं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गरम तेल टाकलं. तर जास्त पण गरम नाही टाकायचं आहे, कारण मसाले पण जळू शकतात. तर अशा पद्धतीने हे तेल वगैरे टाकून घेतलं, मिश्रण एकजीव करून घेतलं आणि पूर्ण रात्रभर थंड होईपर्यंत हे ठेवून घेतलेलं आहे. तर खूप छान अशी लोणच्याची टेस्ट झालेली आहे, म्हणून आज मी हा व्हिडिओ टाकला. रेसिपी मला एवढी काही शूट करता आली नाही. तुम्हाला जर रेसिपी पाहिजेच असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर आमच्या आईंच्या हातचं लोणचं खूप छान होतं आणि टेस्टी होतं आणि खूप दिवस टिकतं, ते खराब होत नाही अजिबात.
तुला नाही दाखवलं पाहिजे.
तर आता इथे ना हे एक जीव केलेलं मिश्रण बाजूला ठेवलं आणि त्यानंतर आहे ना
तेच मेन आहे.
इथं मेथी नाही,
देवांश आणि भार्गवचं
मोहरी.
मोहरी आहे.
मिश्रण घेतलं, म्हणजे ते डाळ वगैरे
डायरेक्ट तोडून देतो.
हो, मोहरी ते डाळ आहे, डाळ डाळ आहे, डाळ.
बाकीचे धना पावडर ते बाकी सगळं कुटलेला मसाला घेतला. तर त्यांच्या म्हणजे त्यांचं का सेपरेट बनवलं होतं, ते तिखट खात नाही त्यामुळे त्यांना ना फिक्कं लोणचं बनवलं आईंनी.
<laughs>
फक्त हळद आणि डाळ आणि ते बाकीचे थोडे थोडे मसाले टाकले आणि त्यामध्ये मग आहे ना नंतर आईंनी हिंग टाकून थोडंसं चमच्यामध्ये तर ती त्यामध्ये टाकून घेतलं. तर इथे बघतच असाल तुम्ही, तर अशा पद्धतीने हे तेल त्यामध्ये टाकलं आणि आता हे पण एकजीव करून एक पूर्ण रात्रभर ठेवलं पूर्ण थंड होईपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशी मग त्या फोडी वगैरे भरल्या. तर आम्ही ना घरचं कैरी असल्यामुळे लोणचं असं म्हणजे काप घरी नाही करत, तर बाहेरून आम्ही लोणचं फोडून आणलं होतं.
हे भार्गव आणि देवांशचं लोणचं. आता मीठ राहिलं याच्यात, त्याच्यात पण आणि याच्यात पण.
बारीक बारीक फोडी बाहेरूनच करून आणल्या होत्या आणि ते पूर्ण सुकून दिल्या होत्या रात्रभर. आणि मग दुसऱ्या दिवशी ते असं लोणच्याची प्रोसेस वगैरे केली.
बस.
बस.
तर घरचं लोणचं ते घरचंच असतं, बाहेरचं खाऊशी वाटत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने घरीच लोणचं बनवायचं.
ती लाल लाल मस्त दिसते. घरच्या मिरचीमुळे एवढं लाल कलर आलाय बरं का त्याला.
तर आता आहे ना इथे मीठ राहिलं होतं तर मीठ टाकून घेतलं आईंनी. तर मीठ शेवटच टाकतात आणि इथं ना मीठ टाकून घेतलं आईंनी आमचं जे मिश्रण होतं लोणच्याचं त्यामध्ये. आणि नंतर भार्गव देवांश याच्यात पण थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि ते एक जीव करून घेतलं पुन्हा. तर अशा पद्धतीने सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं.
अंदाजे ना यांना मग पोरांचं.
लोणच्याच्या रेसिपीला म्हणजे पाणी अजिबात लागून द्यावं लागत नाही, नाहीतर लोणचं लवकर खराब होतं. त्यामुळे मग एकदम म्हणजे सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आईंनी हे लोणचं वगैरे करायला घेतलं, लोणच्याचा मसाला करायला घेतला होता.
कैरी किती घ्यायच्या?
कारण कसं किचनवर आपला खूप पसारा पण असतो ना स्वयंपाकचा, त्यामुळे. आणि आता इथे ना दुसऱ्या दिवशी सगळ्या फोडी घेतल्या आणि त्यामध्ये जो मसाला रात्रभर ठेवला होता तो मसाला यामध्ये ना एकजीव करून घेतला, एकदम व्यवस्थित मिक्स केला हळूवारपणे, म्हणजे प्रत्येक लोणच्याच्या फोडीला तो मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने हे लोणचं असं एकजीव करून घेतलं.
किती भारी दिसतंय. हा, काही याच्यात घालून घेतलं. कधी काढला ना तू?
त्यानंतर मग आपलं ते चिनी मातीची बरणी असते त्यामध्ये लोणचं भरलं आणि काचेच्या बरणीमध्ये भरलं.
किती भारी दिसतंय.
10 किलोचं लोणचं केलं होतं आईंनी, कारण आहे ना आमच्या घरच्या कैऱ्या असल्यामुळे ते असं म्हणजे खूप साऱ्या लोकांना पण देऊन कैऱ्या उरल्या होत्या, तर आम्ही सगळ्याच लोणचं करून टाकलं आणि खाल्ल्या पण जाता.
काय ते मिसळलं पाहिजे साऱ्या फोडीला कालायलाच केलं आपण ते. चार चार फोडी कालायला लय दिवस गेला असता मग.
आणि असं म्हणजे आमच्या गावाकडं वगैरे तिकडं पण आम्ही लोणचं देत असतो, तर ते लोणचं देण्यासाठी पण मग 10 किलोचं आईंनी लोणचं केलं.
हाताची आग पण लय होईल.
सगळ्या
तर आता इथं तुम्ही बघतच असाल किती छान असं दिसतंय लोणचं, म्हणजे बघताच असं तोंडाला पाणी येतं, खूपच छान झालं होतं लोणचं. आणि आता इथे ना भार्गव आणि देवांच्या लोणच्याचं रेसिपी राहिली होती मिक्स करायची. तर आता इथं बघू शकता तुम्ही, इथे बरणीमध्ये भरलं आहे काही लोणचं आणि काही चिनी मातीच्या बरणीत भरलं, कारण पूर्ण बरणीत ते बसत नव्हतं, त्यामुळे ह्या बरणीत. आणि ते लोणच्याला एक गोष्ट खूप मेन असती, ते तेल जे असतं ते एकदम अशा लोणच्याच्या वरती आलं पाहिजे, तरच लोणच्याला बुरा येत नाही. तर इथे हे लोणचं आहे ना दुसऱ्या दिवशी असं मस्त खाली गेलं होतं आणि तेल वरती आलं होतं. अशा पद्धतीने लोणचं केल्यावर लवकर खराब होत नाही. आणि आता त्यानंतर मग आम्ही गुळ आंबा करायला घेतला होता. तर गुळ आंब्याची रेसिपी काय मी शूट केली नाही एवढी. तर 10 कैऱ्या घेतल्या होत्या गुळ आंब्यासाठी आणि तेवढीच साखर घेतली होती आणि ते सगळं एका कुकरमध्ये ना सगळं शिजवून घेतलं होतं. आणि त्यानंतर मग मी काही एवढी रेसिपी शूट नाही केल्यामुळं ते काही मी तुम्हाला दाखवलं नाही. फक्त गुळ आंबा कसा झाला ते शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण रेसिपी घ्यायला मला काही टाईम भेटला नाही, कारण भार्गव देवांशला पण सांभाळायचं होतं म्हणून. तर इथे बघू शकता तुम्ही ह्या कुकरमध्ये ना असं अशा पद्धतीने ते मिक्स करून घेतलं साखर आणि कैरीचं जे बारीक किसलेलं होतं ते
मी सांगा ना, याच्यात साखर मिक्स करून घेतली सगळी अशी व्यवस्थित आणि आता ते कुकरला लावून
बरोबरीने साखर मिक्स केली म्हणायची.
सगळं एकजीव करून घेतला आणि कमी गॅसवर हे शिजवून घेतलेलं आहे.
एवढा किसला.
खायचं काय? कसं रे, तोंड कसं केलं? गुळ आंबा खाते.
आणि जाडबुडाचं कुकर मुद्दाम ठेवला, जाडबुडाचा आहे जुन्या पद्धतीचा.
हा.
आताचे कुठे एवढे जाड येतं कुकर.
चला.
तर अशा पद्धतीने गुळ आंबा पण आम्ही त्याच दिवशी लगेच तयार करून घेतला होता.